नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagraj मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालना येथील सदर बाजार पोलिसांच्या विशेष पथकाच्या कारवाईत शिकलकारी मोहल्ला भागातून एकाकडून गावठी कट्टा जप्त केला आहे. तर रेकॉर्डवरील गुन्हेगार जयेश किशोरसिंग राजपूत याच्याकडे एक खंजीर मिळून आला. या दोन्ही प्रकरणातील दोन गुन्हेगारांना ताब्यात घेतले असून गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे.
सदर बाजार डीबी पथकाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पुट्टी उर्फ पृथ्वीराज बब्बन घाटेकर याकडे देशी कट्टा असल्याची माहिती मिळाली. गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून त्यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक देशी कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळाले. त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगार जयेश किशोर सिंग राजपूत याकडेही एक खंजीर मिळून आला असून या दोन्ही प्रकरणातील दोन गुन्हेगारांना ताब्यात घेतला असून गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. या कारवाईत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथक प्रमुख शैलेश मस्के, रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, नझीर पटेल, दुर्गेश गोफणे, शेख आझिम, गणेश तेजनकर यांच्या पथकाने केली आहे.
काल दिनांक 20 फेब्रुवारी रोजी आमच्या सदर बाजार पोलीस स्टेशनच्या DB पथकाचे प्रमुख शैलेश मस्के यांना एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पुट्टी उर्फ पृथ्वीराज बबन घाटेकर याच्याकडे एक देशी कट्टा आहे अशी माहिती मिळाली. त्यावरनं त्यांनी त्यांच्या सहकार्यासोबत जाऊन त्याला पकडलं आणि त्याच्याकडनं तो देशी कट्टा आणि एक राऊंड रिकवर केलेला आहे. अजून इंट्रोगेशन त्याचं चालू आहे. त्याचसोबत रेकॉर्डवरचा गुन्हेगार जयेश किशोरसिंग राजपूत याच्याकडे एक खंजर भेटलेली आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये आपण दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांचा नेक्सस काय आहे, त्यांनी वेपन कुठून आणलेले आहेत, कशाकरता आणलेले होते, त्याचा उद्देश काय आहे, या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत आणि अजून काही त्यांच्याकडे वेपन आहेत का या दृष्टीने पण आपण तपास करत आहोत. तर ते दोन आर्म ॲक्टचे केसेस आपण दाखल केलेले आहेत. एक देशी बनावटीचा गावठी कट्टा आणि एक खंजर, असे 325 आणि 425 आर्म ॲक्टप्रमाणे आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप भारती, DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के आणि त्यांचे पूर्ण सहकारी रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, श्री पटेल, दुर्गेश गोफणे, गणेश तेजनकर, धनंजय लोंढे, पोलीस कॉन्स्टेबल शेख आणि चालक कल्पेश पाटील यांनी ही कारवाई केलेली आहे. आणि अशाच पद्धतीची अजून आम्ही पुढं कोम्बिंग ऑपरेशन करणार आहोत आणि इन्फॉर्मेशन ओरिएंटेड काम करून जास्तीत जास्त वेपन अजून आहेत का शहरामध्ये याचीही आम्ही माहिती घेत आहोत आणि त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
हे पिस्टल कुणाकडून हे केलं त्यांना काय असं माहिती मिळाली?
ते चालू आहे. कालच गुन्हा दाखल केलेला आहे आपण. ते कुठून आणलेलं आहे, कशाकरता आणलेलं आहे, त्याचं प्रायोजन काय आहे, का तो पुढं कुणाला विकणार होता, का स्वतःच्या वापराकरता होतं, याचं नेमकं काय आहे त्याचं इंट्रोगेशन आम्ही करणार आहोत.
जालना महानगरपालिकेच्या वतीने जन्ममृत्यू प्रमाणपत्र नागरिकांना मिळण्यासाठी 10 ते 12 दिवसांचा कालावधी जात होता. मात्र आता हे प्रमाणपत्र 2 ते 3 दिवसात संबंधित नागरिकांना प्राप्त होणार आहे.
जालना महानगरपालिकेच्या वतीने मागील आठवडाभरात एकूण 352 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 325 अर्ज हे निकाली काढण्यात आले. सध्या DC.CRS हे नवीन पोर्टल आले आहे. या पोर्टलच्या साईटवर बऱ्याचशा वेळा स्लो असते, त्यामुळे त्याचं सर्व्हर डाऊन असतं, म्हणून बऱ्याच वेळा विलंब होतो. मात्र आता जन्ममृत्यू प्रमाणपत्र नागरिकांना 3 दिवसाच्या आत देण्याचा प्रयत्न जन्ममृत्यू विभागाच्या वतीने करण्यात येत असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र नावामध्ये काही दुरुस्त्या असतील तर त्या प्रमाणपत्राला थोडाफार विलंब लागत असल्याचं महानगरपालिकेचे मालमत्ता विभाग प्रमुख राहुल देशमुख यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितलंय.
आपल्या जन्ममृत्यू विभागातर्फे जे आपल्याकडे जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रासंबंधी जे अर्ज येतात त्याचे आपण 2 दिवसात किंवा 3 दिवसात ते प्रमाणपत्र निर्गमित करत असतो. परंतु मागील काही काळामध्ये <clears throat> हे जे नवीन पोर्टल जे आलं आहे DC.CRS, त्या पोर्टलच्या साईट बऱ्याच वेळा स्लो असते किंवा सर्व्हर त्याच्यात डाऊन असतो किंवा त्यामध्ये विविध प्रकारचे कोड एरर त्याच्यात असं दिसून येतात. मग म्हणून त्यामुळे आपल्याला कधी कधी विलंब होतो. त्याचप्रमाणे त्या सर्व्हरमध्ये जे आपण दुरुस्तीचे जे प्रकरणं घेतो ते नाव दुरुस्ती करत असताना हॉस्पिटलचे नाव बऱ्याच वेळा आपोआप बदलतात. मूळ हॉस्पिटलच्या नावाच्या ऐवजी दुसरं हॉस्पिटल येतं. अशाही कारणांमुळे ते परत आपल्याला करेक्शन करावं लागतं. परंतु जनरली जेव्हा ह्या टेक्निकल कुठलेही प्रॉब्लेम नसतो तेव्हा आपण 3 दिवसात हे प्रमाणपत्र निर्गमित करत असतो.
याच्यामध्ये दुरुस्ती वगैरे काही?
तसं आपण शासनाला त्या साईटबद्दल कळवलेलं आहे. आपले जे जिल्हा आरोग्य अधिकारी असतात जिल्हा परिषदला, त्यांच्यापर्यंत आपण हा विषय कळवलेला आहे, पत्रव्यवहार केला आहे. आणि पुण्याला यांचं जे माननीय संचालकांचं जे ऑफिस आहे जन्ममृत्यूचं, त्यांच्याकडे सुद्धा आपण हा विषय त्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. त्यात लवकरच त्यांनी सांगितलं आहे की ते अपडेशनचं काम चालू आहे, ते झालं की हा प्रॉब्लेम आपण नेहमीकरता सॉल्व्ह होऊन जाईल.
नागपूर ते छत्रपती संभाजीनगर जाणाऱ्या या बसमध्ये चोरीचा संशय आल्याने आणि प्रवासी म्हणून आलेल्या परराज्यातील महिलेसह ही बस थेट तालुका पोलीस ठाणे येथे आणण्यात आली होती. जालना बस स्थानकातून नागपूर ते छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या ST बसमध्ये प्रवास करणाऱ्या एका महिलेचा तिच्या बाजूला बसलेल्या अज्ञात परराज्यातील 5 ते 7 महिलांवर चोरीचा संशय आल्याने त्या प्रवासी महिलेने याबाबतची माहिती वाहक आणि चालक यांना सांगितली. त्यामुळे चालकाने ही बस थेट तालुका पोलीस स्टेशन येथे आणली. या सर्व 5 ते 7 संशयितरित्या महिलांची महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी झाडाझडती घेतली. या झाडाझडतीत काहीच मिळून न आल्याने या महिलांवर प्रतिबंधक कारवाई करून सोडून दिले असल्याची माहिती ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश सोनवणे यांनी दिली आहे.
सदरची ST Nagpur ते संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जाणारी आहे. त्यामध्ये प्रवास करणाऱ्या एका महिलेला तिच्या बाजूला 5-6 दुसऱ्या राज्यातील महिला आल्याने तिला संशय आला की ह्या चोरी करायच्या उद्देशाने तिच्याजवळ आलेल्या आहेत. त्यामुळे सदरची घटना हे देऊळगाव राजाच्या हद्दीतील होती, पण पोलीस स्टेशन आपलं तालुका जालना हे जवळ पडत असल्याकारणाने त्यांनी तालुका जालना इथं आलेल्या आहेत. त्या महिलांना आपण महिला कर्मचारी वळगे मॅडम यांच्या मदतीने झडती घेतलेली आहे. त्यांच्याकडे काही मिळून आलेलं नाही आहे. प्रवासी महिलेचंही काही चोरीला गेलेलं नाही आहे, त्यांनी काही कोणती तक्रार दिलेली नाही आहे. तरी सदरच्या महिला ह्या चोरी करण्याच्या असू शकतात, यावरून त्याच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई करत आहोत.
आज काही वृत्तवाहिन्यांनी जालना जिल्ह्यातील बदनापूर शहरात 10वीच्या मराठी विषयाचा पेपर फुटला या आशयाचं चुकीचं वृत्त प्रसारित केलं होतं, परंतु प्रत्यक्षात असा कोणताही प्रकार घडलेला नसून स्थानिक झेरॉक्स दुकानदारांनी आजच्या मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेत न आलेल्या प्रश्नांची झेरॉक्स काढून विक्री केली आहे. प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्राच्या बाहेर आली नाही, तथापि या ठिकाणी दगडफेक झाली. याबाबत दोषी व्यक्तींचा शोध घेऊन गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हाधिकारी जालना. काही वेळापूर्वी प्रसारमाध्यमांवरती 10वीचा पेपर फुटला आणि त्याची उत्तरपत्रिका देखील तयार करून ती देण्यात आली अशी बातमी प्रसारमाध्यमांवर होती. तर त्या बातमीमध्ये तथ्य नाही आहे, त्याचं व्हेरिफिकेशन करण्यात आलं. जे व्हॉट्सॲपवरती सर्क्युलेट झालं होतं काही प्रसारमाध्यमांकडं, तो प्रश्नपत्रिकेचा भागच नाही आहे. जे प्रश्न त्याच्यामध्ये दिसत आहेत तर ते कुठल्या तरी गाईडचे वगैरे आहेत, म्हणजे तो प्रश्नपत्रिकेचा भागच नाही आहे. अशा पद्धतीची कोणती घटना तिथे घडलेली नाही आहे. त्याच पद्धतीनं तिथे एक दोन व्यक्तींनी पालकांनी तिथे दगड फेकला होता आणि त्या बाबतीमध्ये कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. सर्वच केंद्रावरती जालन्यामध्ये कडक बंदोबस्त आणि पेपर कॉपीमुक्त करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत आणि तो रेझिस्टन्समध्ये काही लोकांनी तिथे ठराविक मोजक्या लोकांनी तो विरोध केला तिथल्या कर्मचाऱ्यांना आणि त्या बाबतीत कायदेशीर कारवाई करण्यात येते. पेपर फुटीचा असा कोणताही प्रकार त्या केंद्रावरती किंवा त्या तालुक्यामध्ये झालेला नाही आहे.
माझी प्रसारमाध्यमांना विनंती असेल की अशी कोणतीही न्यूज देण्या अगोदर जिल्हा प्रशासनाकडून खात्री करावी आणि त्यानंतरच ती बातमी देण्यात यावी. धन्यवाद.
रस्त्यालगत पिकअपचे पंक्चर काढताना पिकअपला कंटेनरची धडक दिली. या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू झाला. जालना जवळील सोमठाणा येथे पहाटे 4:30च्या सुमारास हा अपघात झालाय.
जालन्यात समृद्धी महामार्गावर कंटेनरची पिकअपला धडक बसल्यामुळे झालेल्या अपघातात 2 जण जागीच ठार झाले असून 2 जण जखमी झाले आहेत. जालना शहरालगतच सोमठाणा गावाजवळ पहाटे 4:30च्या सुमारास अपघात झाला. नागपूरकडे जाणाऱ्या पिकअपचे टायर पंक्चर झाल्यामुळे ते रस्त्यालगत काढत असताना मागून येणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक दिल्याने पिकअपमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर 2 जण जखमी झाले असून जखमींवर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे.
दहावी बोर्डाचा आज पहिला पेपर मराठीचा पेपरपासून सुरुवात झाली असून जिल्ह्यातील विविध केंद्रांवर परीक्षा सुरळीतपणे पार पडली आहे.
आज दहावी बोर्डाच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. आज पहिला मराठीचा जालना जिल्ह्यात पेपर पार पडला. शासन आणि शिक्षण विभागाच्या वतीने कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी CCTV कॅमेरे आणि विद्यार्थ्यांची तपासणी कडक बंदोबस्तात आज पहिला पेपर विविध केंद्रांवर पार पडला.
जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत समजले जाणारे श्री आनंदी स्वामी महाराज यांचा 221वा संजीवनी समाधी पालखी सोहळा संपन्न झालाय.
जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत समजले जाणारे श्री आनंद स्वामी महाराज यांचा 221वा संजीवनी समाधी पालखी सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज संस्थांच्या वतीने पालखी मिरवणुकीत आयोजन करण्यात आले होते. सदरील पालखी ही आनंद स्वामी मंदिर येथून सुरुवात होऊन शनी मंदिर, गणपती गल्ली, भाजी मंडी, विठ्ठल मंदिर, गांधी चमन मार्गे श्री आनंदी स्वामी मंदिर येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. तसेच कीर्तनाचा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शहरात ठिकठिकाणी या पालखी मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता.
जालना जिल्ह्यातील अंबड येथील बस स्थानकात बस चालकाचे नियंत्रण सुटून झालेल्या अपघातामध्ये 2 प्रवासी ठार झाले असून 3 ते 4 जण गंभीर जखमी झाले आहेत.
अंबड बस स्थानकावर ब्रेक फेल झाल्यामुळे बस थेट प्लॅटफॉर्मवर घुसल्याने हा अपघात झाला. या घटनेतील जखमींवरती जालना जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. या प्रकरणी अंबड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
आज दुपारी अंबड बस स्थानक येथे एक बस प्लॅटफॉर्मवर घुसल्याने तिथे काही जखमी रुग्ण झाले. त्यापैकी काही रुग्ण उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे गेले, तर काही रुग्णांना जिल्हा रुग्णालय जालना येथे अपघात विभागामध्ये भरती केले. एकूण 5 रुग्ण भरती केले होते. त्यापैकी 2 रुग्ण जे आहेत ते चिंताजनक त्यांची परिस्थिती होती आणि ते एक खाजगी रुग्णालयामध्ये नेत असतानाच परत आले आणि या ठिकाणी त्यांना मृत घोषित केलं. त्यापैकी मुरलीधर काळे वय 60 वर्षे राहणार शेवगा, तसेच दुसरे मृतकाचं नाव आहे खलीलुल्ला शेख, वय 70 वर्ष, राहणार बुऱ्हाणनगर, जालना. तर हे दोन मृत घोषित केले आणि इतर एक लहान बच्चू आहे रेहान शेख, 5 वर्ष, याला नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेलं. त्यापैकी फक्त 2 रुग्ण सध्या अपघात विभागामध्ये आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे. आमचे तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्यावरती उपचार करत आहे.
बदनापूर येथील पेपरफुटीबाबत काही प्रसारमाध्यमांनी बातम्या दिल्या आहेत. याबाबत विभागीय बोर्ड, जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन ही चौकशी करत असून CSC केंद्र यांच्याबाबत शिक्षणाधिकारी आणि पोलीस तपासणी करून त्यांची पडताळणी करून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हाधिकारी जालना. बदनापूर येथे पेपर फुटीबाबत जी वृत्तपत्रांमध्ये जी प्रसारमाध्यमांमध्ये बातमी होती, तर त्या बाबतीत विभागीय बोर्ड, जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे चौकशी करत आहे आणि त्यामध्ये CSC काही केंद्र आहेत, त्यामध्ये बाबतीत शिक्षणाधिकारी माध्यमिक, पोलीस हे तपासणी करून त्याची पडताळणी देखील चालू आहे. प्रकरणामध्ये विभागीय बोर्ड आणि पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन यांच्यामार्फत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये RO फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसा, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर 24 तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. 24 तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.